डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जो धर्म या देशातील प्राचीन संस्कृतीला धोका देईल किंवा अस्पृश्यांना अराष्ट्रीय ठरवेल असा धर्म मी कधीच स्वीकारणार नाही, कारण या देशाच्या इतिहासात विध्वंसक म्हणून मला माझ्या नावाची नोंद करून ठेवू इच्छित नाही. नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बौद्ध झाल्यानंतर सुद्धा या देशामध्ये जातीवाद आणि नीच समजलं जातं. बौद्ध होऊन सुद्धा माणसाला माणसासारखं पाहिलं जात नाहीये. इतिहासामध्ये पिढ्यानपिढ्या राम, कृष्ण, विठोबा, ब्रह्म, विष्णू, महेश या देवांना देव म्हणून मानणाऱ्या अस्पृश्य लोकांना पानवटे, विहिरी, तलाव या स्पर्श करण्यास बंदी होती, कारण या जर लोकांनी त्या पानवट्याला, विहिरीला, तलावाला स्पर्श केला तर या धर्माचा, वेदमूर्तींचा, धर्ममार्तंडांचा म्हणे धर्म बुडे अशी बाळूट आणि कुळचट कल्पना हजारो वर्षापासून रुजलेल्या होत्या. म्हणून बाबासाहेबांनी या वर्गाला प्रज्ञाशील करुणा आणि तथागताच्या विचाराकडे एकोणीसशे छप्पन साली घेऊन जाण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला, कारण त्यांना मानवता, समता, बंधुता आणि माणसाचा सामाजिक, सांस्कृतिक, वैयक्तिक विकास हवा होता. आज जर बाबासाहेब असते आणि भारत देशातलं सगळ्यात मोठं संवैधानिक पद C J I, Chief Justice of India, माननीय भूषण गवई साहेब, एवढ्या मोठ्या पदावरती बसलेल्या या भूषण साहेबांना एक राकेश नावाचा माणूस पायातलं पायतान भिरकवतो. जर बाबासाहेब असते तर आज त्यांना काय वाटलं असतं? या ज्या जातीवादी प्रतिक्रिया आहे त्यातून आपल्याला काय मेसेज मिळतो? यातून मेसेज मिळतो की आजही आम्ही उच्च आहोत, आज आम्ही मोठे आहोत, तुम्ही तुच्छ लोक आहात. तुम्ही कितीही मोठे झाले, तुम्ही कितीही संवैधानिक पदावरती बसले तरी आमच्या नजरेत तुम्ही शूद्र आहात, तुम्ही दुबळे आहात, तुम्ही दलित आहात. आणि मनुवादी व्यवस्थेच्या विचारानं आम्ही तुमचं मूल्यमापन करू. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र, तुम्ही अतिशूद्र आहात. हा जो दृष्टिकोन आहे या देशातल्या स्वतःला सवर्ण म्हणून म्हणणाऱ्या व्यवस्थेचा, तो आपल्याला भारताच्या उच्च न्यायालयामध्ये पाहायला मिळतोय. यासारखी आपल्या देशाची शोकांतिका काय असू शकते? आणि म्हणे हा बुद्धाचा देश आहे, हा गांधींचा देश आहे.
जर हा बुद्धांचा देश असेल, गांधींचा देश असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश असेल आणि या देशामध्ये आजही एका वर्गाला अतिशूद्र म्हणून संबोधण्यात येत असेल किंवा त्याच पद्धतीनं त्या व्यक्तीकडे मग तो कितीही लायक असेल तरी त्याला त्याच नजरेत पाहिलं जात असेल, तर ह्या मनुवादी व्यवस्थेला कुठंतरी त्यांची जागा किंवा त्यांना कुठंतरी विज्ञानवादी दृष्टिकोन दाखवण्याची वेळ आलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बाबासाहेब त्यांच्या भाषणामध्ये एक अतिशय चांगलं उदाहरण देतात. ते म्हणतात, हा धर्म हा एक मनोरा आहे, हर एक जात ही एक मजला आहे. वरच्या मजल्यातला म्हणजे सवर्णांच्या मजल्यातला माणूस किती नालायक असला तरी त्याला खालच्या मजल्यात म्हणजे एस सी एन टी ओबीसीच्या मजल्यामध्ये, वंचितांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजनांच्या मजल्यामध्ये लोटून द्यायची सवय नाहीये. परंतु ह्याच गोरगरीब वंचित घटकातील जर एखादा व्यक्ती लायक असेल, हुशार असेल, बुद्धिमान असेल तर त्याला वरच्या मजल्यात जागा नाही आणि या वरच्या मजल्याला आणि खालच्या मजल्याला जोडलेली जी शिडी आहे ती शिडी मला उद्ध्वस्त करायची आहे आणि समानता, समता, बंधुता प्रस्थापित करायची आहे. त्या विषमतावादी व्यवस्थेच्या काळामध्ये बाबासाहेब एकटे लढत होते. किती यातना झाल्या असतील त्या महापुरुषाला की या देशातल्या जातीवादी आणि धर्मवादी व्यवस्थेच्या विरोधात लढणं किती जिकरीचं आहे, किती कष्टाचं आहे, किती जोखमीचं आहे. त्यावेळी पण त्यांचा खून करण्याचा प्रयत्न या धर्मवादी व्यवस्थेने प्लॅनिंग केलेलं होतं. पण येणाऱ्या पिढ्या तरी समानतेच्या आणि धर्मनिरपेक्षतेच्या माणूस म्हणून जगतील अशा पद्धतीची विचारधारा फुले-शाहू-आंबेडकरांच्या चळवळीतून बघायला मिळते. पण एकविसाव्या शतकामध्ये, ए आयच्या युगामध्ये, संगणकाच्या युगामध्ये, अवकाशाच्या युगामध्ये आजही भूषण गवई साहेब जे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत, त्यांना सुद्धा एक राकेश नावाचा व्यक्ती त्यांच्याकडे पायदान फेकतो. ही जी काही भूमिका आहे ही या देशातल्या सवर्णांची एका गरिबीतून आलेल्या, वंचित घटकातून आलेल्या उच्च अधिकाऱ्याकडे बघण्याची ही जातीवादी भूमिका आपल्याला यातून दिसून येते.
आणि म्हणून या जातीवादी धर्मवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आज एक अखंड भारतानं, आज सबंध देशातील विचारवंतांनी हल्ला करायला हवा आहे, यांना जाब विचारायला हवा आहे. तो राकेश नावाचा इसम सहजपणे म्हणतोय, मी जे काय कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मला कसलाही पश्चाताप नाही. म्हणजेच काय, तर या व्यक्तीला उच्च जातीतील अधिकाऱ्यांना सलाम करायची सवय आहे, परंतु खालच्या तळागाळातील आलेला एक उच्च पदस्थ अधिकारी मात्र यांना आजही टोचतो आहे असं म्हटलं तरी मित्रांनो वेगळं ठरणार नाही. अशा या विचारातून या देशामध्ये एकता, एकोपा, निरपेक्षपणा अजिबात निर्माण होणार नाही. मनुवादी विचारधारेतून माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा उच्च नीच, हा खालचा हा वरचा अशा पद्धतीने जातीभेद निर्माण करणारा येतो आहे. याचं आत्मचिंतन फक्त विचारवंतांनी करून चालणार नाही, तर सीजेआय तर सीजेआय भूषण गवई यांच्यासारख्या असंख्य अशा अधिकाऱ्यांच्या विचारानं, शांततेच्या मार्गानं या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये वैचारिक आंदोलन उभा करून कुठंतरी यांना त्यांची चुकीची जाणीव निर्माण करून देणं गरजेचं आहे. एखादा उच्च पदस्थ दलित अधिकारी, फुले-शाहू-आंबेडकर विचाराचा अधिकारी विज्ञानवादी विचारातूनच कुठल्याही गोष्टीकडे पाहू शकतो. तो अज्ञानातून कोणताही विचार व्यक्त करत नाही. जे असेल ते सायंटिफिक टेम्परर याच भूमिकेतून असू शकतं. भूषण गवई साहेबांनी खजुराहो मंदिरातील विष्णूच्या मूर्तीबद्दल जे विचार व्यक्त केले ते एक वैज्ञानिक भूमिकेतूनच केलेले आहेत. याची खऱ्या अर्थाने या देशातील सनातनी लोकांनी विचार केला पाहिजे. आम्ही सनातनी आहोत, आम्ही देश वाचवायला निघालेलो आहोत, आम्ही धर्माचे रक्षण करते आहोत, आम्हीच या देशाच्या देवाचे रक्षण करणारे आहोत, अशा पद्धतीची मानसिकता ठेवून जर तुम्ही देशामध्ये जातीभेद पेरायचं काम करत असाल तर आपल्या देशाला ही गोष्ट परवडणारी नाहीये. याची कुठेतरी काळजी या सनातनी वर्गाने घ्यायला हवी आहे. तरच देश स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या लोकशाहीच्या विचाराने या देशामध्ये लोकशाहीच्या विचाराने वाटचाल करेल. अन्यथा तो एका वेगळ्या धर्मयुद्धामध्ये किंवा जातीभेदाच्या अग्निकुंडामध्ये होरपळल्याशिवाय राहणार नाही. हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.